मित्रांनो नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भारतीय राज्यघटना म्हणजेच भारतीय संविधानासंबंधीच्या महत्त्वाच्या नोंदींचा विचार करणार आहोत. परीक्षेमध्ये यावरती प्रश्न विचारलाच जातो, त्यामुळे राज्यघटना महत्त्वाच्या नोंदी असा हा आपला आजचा विषय आहे. तर घटना समितीचे पहिले अधिवेशन केव्हा झाले आणि कोठे झाले असा प्रश्न आला तर हे अधिवेशन दिल्ली येथे झाले. कधी? तर 9 डिसेंबर 1946 रोजी झाले, हे लक्षात ठेवा. 1946मध्ये कधी झाले? तर 9 डिसेंबर रोजी झाले. 9 डिसेंबर 1946 रोजी घटना समितीचे पहिले अधिवेशन कोणत्या ठिकाणी पार पडले? तर दिल्ली या ठिकाणी पार पडले. ही माहिती तुम्ही लक्षात ठेवा. आणि अशा प्रकारे आपण पूर्ण राज्यघटनेला म्हणजेच ज्याला सिविक्स किंवा नागरिकशास्त्र पण म्हणतो आपण, तर त्याला आपण रिव्हिजन देऊया फास्ट पद्धतीने. केवळ टेट परीक्षेसाठीच नाही तर police भरती असेल, त्याचबरोबर talathi भरती, या सर्व परीक्षांसाठी आणि विशेषतः आयोगाच्या ज्या काही परीक्षा होतील आता यापुढे MPSCच्या, तर त्यासाठी देखील हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे काळजीपूर्वक या व्हिडिओकडे लक्ष द्या. तर घटना समितीचे पहिले अधिवेशन 9 डिसेंबर 1946 रोजी झाले. तर कोणत्या ठिकाणी झाले? तर ते दिल्ली या ठिकाणी झाले, ही माहिती लक्षात ठेवा. त्यानंतर हमखास विचारला जाणारा जो प्रश्न आहे तो म्हणजे घटना समितीचे अध्यक्षपद कोणी भूषविले किंवा भारताच्या संविधान समितीचे अध्यक्ष कोण होते? संविधान किंवा घटना ही पर्यायी शब्द आहेत, त्यामुळे त्यामध्ये फारशी गल्लत करायची नाही. राज्यघटना विचारलेलं असू शकतं, नुसतं घटनाही म्हटलेलं असू शकतं किंवा संविधानही म्हटलेलं असू शकतं. तर घटना समितीचे किंवा संविधान सभेचे किंवा संविधान समितीचे अध्यक्ष कोण होते असं म्हटलं तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान समितीचे, संविधान सभेचे किंवा घटना समितीचे अध्यक्ष होते. तर हेच भारताचे पहिले राष्ट्रपती देखील होते, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. त्यानंतरचा मुद्दा आहे घटना समितीच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते, म्हणजेच घटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? कोणती समिती? ड्राफ्टिंग कमिटी ज्याला आपण म्हणतो. मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. त्यांना काय म्हटलं जातं? तर भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असं त्यांना म्हटलं जातं, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि हा देखील प्रश्न परीक्षेमध्ये वारंवार विचारला गेलेला आहे. आता हा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे की घटना तयार करण्यासाठी किंवा संविधान निर्मितीसाठी लागलेला कालावधी किंवा काळ किंवा वेळ किती होता? तर या ठिकाणी दिलेला आहे 2 वर्ष 11 महिने 18 दिवस. आता महत्त्वाची माहिती आहे या ठिकाणी लक्षात ठेवा, 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस हा कालावधी लागला होता. पण हा कालावधी कसा मोजला गेला? तर 9 डिसेंबर 1946 रोजी पहिलं अधिवेशन झालं, म्हणजे पहिला दिवस होता तो घटना समितीच्या कामकाजाचा. आणि 26 नोव्हेंबर 1949 रोजी घटना समितीने घटना स्वीकार केली किंवा जनतेद्वारे ती स्वीकार व संमत केली असं म्हटलं आणि त्यावर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. तो दिवस होता 26 नोव्हेंबर 1949. जर 26 नोव्हेंबर 1949 हा दिवस जर आपण कन्सिडर केला की हा देखील कामकाजाचा दिवस म्हणून, तर लागलेला कालावधी होतो 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस. मात्र आपल्या सातवीच्या आणि इतर पाठ्यपुस्तकामध्ये दिलेलं आहे की 2 वर्ष 11 महिने आणि 17 दिवस लागलेले आहेत. याचं कारण असं की 9 डिसेंबर 1946 रोजी पहिला दिवस होता कामकाजाचा आणि 25 नोव्हेंबर 1949 रोजी कामकाज संपलं असं त्या ठिकाणी गृहीत धरलं आणि 26 नोव्हेंबर 1949ला काय केलं तर घटना समितीने घटना स्वीकृत केली किंवा घटना समितीने जनतेद्वारे ती स्वीकार व संमत केली असं म्हटलेलं आहे. त्यामध्ये हा शेवटचा दिवस म्हणजे 26 नोव्हेंबर हा दिवस जर इन्क्लूड केला, त्यामध्ये सामील केला तर 2 वर्ष 11 महिने 18 दिवस येतं आणि जर हा दिवस आपण धरला नाही कामकाजाचा तर 2 वर्ष 11 महिने 17 दिवस येतं. टेट परीक्षेचा विचार केला तर 2 वर्ष 11 महिने 17 दिवस हा पर्याय असू शकतो त्या ठिकाणी, त्यामुळे तेच उत्तर द्या. जर एखाद्या दिवस 18 दिवस आला तर तो पर्याय उत्तर द्या, कारण ते पण चुकीचं नाही आहे. परंतु इतर काही ज्या स्पर्धा परीक्षा आहेत, उदाहरणार्थ police भरतीपासून mpsc आयोगाच्या ज्या काही परीक्षा असतील किंवा TCS IBPS मार्फत घेण्यात येणाऱ्या परीक्षा असतील तर त्यामध्ये 2 वर्ष 11 महिने 17 दिवसही असू शकतं किंवा 18 दिवसही असू शकतं, कारण स्वाक्षरी केलेला दिवस देखील त्यामध्ये आपण इन्क्लूड जर केला तर 2 वर्ष 11 महिने 18 दिवस येतं आणि जर आपण तो दिवस वगळला तर 2 वर्ष 11 महिने 17 दिवस कामकाज चाललं आणि मग शेवटच्या दिवशी त्यांनी स्वीकार केलं. पाठ्यपुस्तकानुसार आपल्या बोर्डाच्या 2 वर्ष 11 महिने आणि 17 दिवस कालावधी लागला घटना तयार करण्यासाठी, हे लक्षात ठेवा, कन्फ्यूज होऊ नका. पुन्हा एकदा लक्षात ठेवा, शेवटचा दिवस आपण त्यात सामील केला तर 18 दिवस, शेवटचा दिवस वगळला तर मग 2 वर्ष 11 महिने 17 दिवस असं ते उत्तर येईल त्याचं. त्यानंतर घटना जनतेद्वारा स्वीकार व संमत कधी करण्यात आली तर 26 नोव्हेंबर 1949 रोजी. 9 डिसेंबर 1946 रोजी कामकाजास सुरुवात झाली. 26 नोव्हेंबर 1949 रोजी काय झालं तर घटना जनतेद्वारे स्वीकार व संमत करण्यात आली, तर म्हणजे त्यावर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. त्यानंतर घटनेची अंमलबजावणी कधी सुरू झाली तर घटनेची अंमलबजावणी जी आहे ती 26 जानेवारी 1950 रोजी सुरू झाली. या ठिकाणी 26 तारखेला महत्त्व आहे, लक्षात घ्या. 26 नोव्हेंबर म्हणजे 26/11/1949 रोजी जनतेद्वारे घटना समितीने ती स्वीकृत व संमत केली. भारतीय घटना ही जनतेद्वारे स्वीकृत व संमत केली गेली असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे सरनाम्यामध्ये देखील. लक्षात घ्या, 26 नोव्हेंबर 1949 रोजी घटनेचा स्वीकार करण्यात आला, कामकाज संपलं आणि मग घटनेचा स्वीकार करण्यात आला. आणि घटनेची अंमलबजावणी कधी सुरू झाली संपूर्णरित्या तर 26 जानेवारी 1950 रोजी सुरू झाली. तर आता या ठिकाणी काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात ते आपण पाहूया. 26 नोव्हेंबर 1949 रोजी घटना जनतेद्वारे स्वीकार किंवा स्वीकृत व संमत करण्यात आली. म्हणूनच काय होतं तर या दिवसाला संविधान दिन असं म्हटलं जातं. तर संविधान दिन केव्हा साजरा केला जातो असं आपल्याला विचारलं तर 26 नोव्हेंबर रोजी. आता संविधानालाच आपण घटनाही म्हणतो, त्यामुळे घटना दिन, घटनेचा दिवस असं विचारलं किंवा घटना दिन केव्हा साजरा केला जातो तरी कन्फ्यूज न होता 26 नोव्हेंबर हेच आपल्याला उत्तर द्यायचं आहे. तर संविधान दिन केव्हा साजरा केला जातो? 26 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. जनतेने घटना कधी स्वीकृत व संमत केली किंवा परीक्षेमध्ये असं येईल की संविधान सभेने किंवा घटना समितीने केव्हा घटना स्वीकृत व संमत केली असं जरी शब्द फिरून विचारलं तरी त्याचं उत्तर तेच राहणार आहे, 26 नोव्हेंबर 1949 रोजी. आणि संविधान दिन केव्हा साजरा केला जातो तर 26 नोव्हेंबर रोजी. ही माहिती लक्षात घ्या. हे सर्व प्रश्न विचारले जाण्याची शक्यता परीक्षेत आहे, त्यामुळे व्हिडिओ आपला फार महत्त्वाचा आहे. तर घटनेची अंमलबजावणी केव्हा सुरू झाली हा पुढचा जर मुद्दा आपल्याला विचारात घेतला तर यावर देखील एक नवा प्रश्न तयार होतो की 26 जानेवारी 1950 रोजी घटना किंवा भारतीय संविधान संपूर्णतः अंमलात आलं किंवा त्याची अंमलबजावणी 26 जानेवारी 1950 रोजी पूर्णतः सुरू झाली. त्यामुळेच मग या दिवसाला काय म्हटलं जातं तर या दिवसाला प्रजासत्ताक दिन म्हणून ओळखलं जातं, हे लक्षात घ्या. तर 26 जानेवारी 1950 हा भारताचा काय आहे तर प्रजासत्ताक दिन आहे, याला गणराज्य दिन असंही म्हटलं जातं किंवा ज्यालाच रिपब्लिक डे असं आपण म्हणतो. तर ही सर्व माहिती परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आहे. तर 26 नोव्हेंबर काय आहे? संविधान दिन आहे. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन आहे. तर पुढचा जो आता हा भाग आहे तर तो आपल्या घटनेच्या मांडणीविषयी किंवा घटनेचं आकारमान, घटनेची रचना याविषयीचा आहे. यावरही प्रश्न विचारला जातो. विशेषतः MPSC मार्फत ज्या स्पर्धा परीक्षा घेतल्या जातात, TCS IBPS मार्फत ज्या स्पर्धा परीक्षा घेतल्या जातात तर त्यामध्ये हा प्रश्न विचारले जाण्याची अधिक शक्यता आहे. तर घटनेतील एकूण भाग किती, म्हणजे आपली जी काही घटना आहे तर ह्या घटनेचे एकूण भाग किती असा जर आपल्याला प्रश्न विचारला तर आज मितीस घटनेचे 25 भाग आहेत, हे लक्षात घ्या. घटनेचे एकूण किती भाग आहेत सध्या तर एकूण 25 भाग आहेत. परंतु ज्यावेळेस घटना अंमलात आली म्हणजेच 26 जानेवारी 1950 रोजी किंवा स्वीकृत केली त्यावेळेस घटनेचे किती भाग होते तर घटनेचे त्यावेळेस एकूण 22 भाग होते. ही माहिती तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजेच आज घटनेचे किती भाग आहेत तर 25 आहेत आणि मूळ घटनेत किती भाग होते तर 22 होते, म्हणजे 3 भाग आता वाढलेले आहेत. आता हे 3 भाग का वाढले तर आपण जसं जसं पुढे जाऊ विविध विषयांचा अभ्यास करत किंवा घटनेतील विविध नव्याने झालेल्या तरतुदींचा अभ्यास करत तर मग ते आपल्या लक्षात येत राहील. तर मूळ घटनेत 22 भाग होते, त्यात 3 भागांची वाढ होऊन आता 25 भाग आहेत, हे लक्षात घ्या. तर आज मितीस घटनेत एकूण भाग 25 आहेत, मूळ घटनेत एकूण भाग 22 होते. पुढचा मुद्दा आहे की घटनेत एकूण किती परिशिष्टे आहेत तर या परिशिष्टांनाच काय म्हटलं जातं आता अनुसूची असं म्हटलं जातं, परंतु प्रचलित शब्द परिशिष्टे आहे. तर घटनेत एकूण किती परिशिष्टे किंवा अनुसूची आहेत असं विचारलं तर आज मितीस 12 आहेत, हे लक्षात घ्या. आज मितीस घटनेत किती परिशिष्टे आहेत किंवा किती अनुसूची आहेत असं जर आपल्याला विचारलं तर घटनेत एकूण 12 परिशिष्टे आहेत किंवा 12 अनुसूची आहेत असं आपल्याला म्हणावं लागेल. मात्र मूळ घटनेमध्ये एकूण किती होत्या तर 8 अनुसूची किंवा 8 परिशिष्टे होत्या. म्हणजेच मूळ घटनेमध्ये एकूण 8 परिशिष्टे होती, त्यामध्ये 4 परिशिष्टांची वाढ होऊन आता 12 परिशिष्टे झालेली आहेत. तर ही परिशिष्टे का वाढली, कोणती नवी परिशिष्टे ॲड केली, ही देखील माहिती परीक्षेच्या दृष्टीने आवश्यक आहे. परंतु आपल्या आजच्या व्हिडिओचा तो विषय नाही आहे, कारण व्हिडिओ फार मोठा होईल. तर घटनेत मूळ 22 भाग होते, 3 भाग वाढून आता 25 आहेत. मूळ परिशिष्टे 8 होते, त्यामध्ये 4ची वाढ होऊन आता 12 परिशिष्टे आहेत, हे लक्षात घ्या. घटनेतील अनुच्छेदांची संख्या आपण एक्झॅक्ट सांगू शकत नाही, कारण कमी जास्त होत राहते, परंतु मूळ आकडा जो आहे आपल्या घटनेतला तो 395 आहे, आपण ते पाहूया. आणि आजही 395 हाच आकडा आहे. आणि घटनेत नवीन कलमे समाविष्ट करताना मात्र A B C D या प्रकारे ती केली जातात आणि एकूण कलमांची संख्या ही घटनेत कायम ठेवलेली असते. परंतु जर आपण प्रत्यक्ष कलमांची किंवा अनुच्छेदांची संख्या मोजत गेलो तर आज मितीला घटनेत 470 प्लस मायनस कलमांची संख्या असू शकते. त्यामुळे हा आकडा फक्त लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला उत्तर देणं परीक्षेत जर विचारलं गेलं एकूण कलमांची संख्या किती तर सोपं जाईल. परंतु मूळ घटनेमध्ये एकूण 395 कलमे होती आणि आजही घटनेचा कलमांचा जर शेवटचा अंक पाहिला तर तो 395च आहे, कारण नवीन कलमेही त्यामध्ये ॲड करताना उदाहरणार्थ 22व्या कलमांतर्गत नवीन कलमे जर ॲड केली तर ते A B C D या प्रकारेच 22A 22B 22C या प्रकारेच ॲड केली जातात. त्यामुळे घटनेतील एकूण कलमांची शेवटची संख्या आहे किंवा जो आकडा आहे तो 395च आहे. परंतु जर आपण या प्रकारे मोजत गेलो A B C D separate कलम आहेत म्हणून जर मोजत गेलो तर 470 प्लस मायनस संख्या कलमांची असू शकते. तर त्यानंतरचा मुद्दा आहे की केंद्र सूचीतील विषय. तर आपल्याला माहिती आहे की अधिकारांची विभागणी केलेली आहे. भारतीय एक संघराज्य पद्धतीची शासन व्यवस्था आहे भारतामध्ये. तर केंद्राचे आणि राज्याचे काही वेगवेगळे विषय आहेत, आपण पाहूया पुढे. तर या केंद्र राज्यांच्या अधिकार विभागणी करण्यासाठी घटनेच्या 7व्या परिशिष्टामध्ये आपण या ठिकाणी परिशिष्टे पाहिली तर घटनेच्या 7व्या परिशिष्टामध्ये अधिकारांची यादी दिलेली आहे, सूची दिलेली आहे. त्यामध्ये केंद्र व राज्य यांच्यातील विषयनिहाय अधिकार विभागणी दिलेली आहे या ठिकाणी. त्यामध्ये जे विषय समाविष्ट आहेत तर केंद्र सूचीतील विषयांची संख्या आहे 98, राज्य सूचीतील विषयांची संख्या आहे 59. आज मितीचा आपण विचार करता परिस्थिती आहे तर केंद्र सूचीत किती विषय आहेत तर 100ला 2 कमी म्हणजे 98 आहेत, राज्य सूचीत 59 आहेत आणि समवर्ती सूचीतील विषय 52 आहेत. आता केंद्र सूची म्हणजे काय, केंद्राला अधिकार असतो. राज्य सूची म्हणजे काय तर कायदे करण्याचा अधिकार राज्याला असतो. आणि समवर्ती सूची म्हणजे काय तर केंद्र व राज्य या दोघांनाही अधिकार असतो, परंतु दोघांनी कायदा केला तर केंद्राचा कायदा प्रमाण मानला जातो. आणि त्याला काही इतर गोष्टी आहेत तर त्याची माहिती घेऊया आपण त्या त्या टॉपिकचा अभ्यास करताना. तर लक्षात घ्या, 98 केंद्र सूचीमध्ये, 59 98 आहेत केंद्र सूचीमध्ये, 59 म्हणजेच 59 विषय आहेत राज्य सूचीमध्ये आणि 52 म्हणजे 52 विषय आहेत समवर्ती सूचीमध्ये. म्हणजे सर्वात कमी विषय समवर्ती सूचीमध्ये आहेत आणि सर्वाधिक विषय केंद्र सूचीमध्ये आहेत, म्हणून केंद्र शासन प्रबळ आहे असं म्हणू शकतो. तर या ठिकाणी पहा की मूळ घटना अंमलात येताना केंद्रसूचीमध्ये 97 विषय होते, त्यामध्ये एकाची भर पडली. मग ही कोणत्या विषयाची भर पडली हे आपल्याला माहीत असलं पाहिजे, आपण पाहूया ते पुढे. त्यानंतर राज्यसूचीत 59 विषय आहेत आणि मूळ 66 विषय होते, हे लक्षात घ्या. मूळ किती विषय होते राज्यसूचीमध्ये? मूळ 66 विषय होते, आज 59 आहेत, म्हणजे विषय कमी झालेले आहेत. या ठिकाणी 7 विषय एकंदर कमी झालेले आहेत, मायनस झालेले आहेत आणि प्लस 1 विषय वाढलेला आहे. केंद्रसूचीमध्ये मूळ घटनेपेक्षा राज्यसूचीतील विषयांची संख्या 66 होती, त्यामधून मायनस 7 विषय मायनस झालेले आहेत आणि 59 आहे आज. आणि समवर्ती सूचीत 52 विषय आहेत आज मितीस. तर समवर्ती सूचीत मूळ समवर्ती सूची जी होती त्याचा जर आपण विचार केला तर ते त्या ठिकाणी किती विषय होते, तर 47 विषय होते, हे लक्षात घ्या. म्हणजे 47 विषय होते, त्यामध्ये 5 विषयांची भर पडली आणि आज मितीस 52 विषय. म्हणजे राज्यसूचीतील विषयांची संख्या कमी झाली तर केंद्रसूचीतील विषयांची संख्या आणि समवर्ती सूचीतील विषयांची संख्या वाढलेली आहे, हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. मग हे कोणते विषय वाढले, हे कशामुळे घडलं, हे आपण त्या त्या टॉपिकचा अभ्यास करताना पाहूया. त्यानंतर हा देखील एक प्रश्न विचारला जातो की घटनेमध्ये नमूद केलेल्या अधिकृत भारतीय भाषांची संख्या किती आहे, ही माहिती लक्षात घ्या. या ठिकाणी तुम्ही घटनेच्या 8व्या परिशिष्टामध्ये अधिकृत भारतीय भाषांचा समावेश केलेला आहे. कलम कोणते आहे त्याच्याशी संबंधित, तर 344(1) आणि 351 ही कलमे याच्याशी संबंधित आहेत. पुन्हा एकदा लक्षात घ्या, घटनेच्या 8व्या परिशिष्टामध्ये अधिकृत भारतीय भाषांचा समावेश आहे, त्यामध्ये 344(1) व 351 ही कलमे त्याच्याशी संबंधित आहेत. तर सुरुवातीला भारतीय भाषांची संख्या किती होती, तर ती 14 होती. म्हणजे मूळ घटनेमध्ये 14 भारतीय भाषा होत्या, त्यामध्ये आता 8 भाषांची भर पडून आज मितीस 22 अधिकृत भारतीय भाषा आहेत. तर तुम्हाला अधिक माहिती घ्यायची असली तर 21वी जी घटना दुरुस्ती झाली 1967 मध्ये, त्यामध्ये सिंधी भाषा जी आहे तिला अधिकृत भाषा म्हणून समाविष्ट करण्यात आलं. कोणती भाषा? सिंधी भाषा, 21व्या घटना दुरुस्तीनुसार. त्यानंतर 71वी घटना दुरुस्ती जी करण्यात आली होती 1992ला करण्यात आली. यामध्ये काय केलं मग, कोकणी, मणिपुरी आणि नेपाळी या 3 भाषांचा समावेश करण्यात आला. पहिल्यांदा सिंधी भाषेचा समावेश करण्यात आला 1967ला 21व्या घटना दुरुस्तीनुसार. 71व्या घटना दुरुस्तीनुसार 1992 मध्ये कोकणी, मणिपुरी आणि नेपाळी भाषांचा समावेश करण्यात आला आणि 2003 मध्ये पुढे 92वी घटना दुरुस्ती करण्यात आली. इथे 1992 मध्ये करण्यात आली होती 71वी आणि पुन्हा 92वी घटना दुरुस्ती 2003 मध्ये करण्यात आली. त्यावेळेस बोडो, डोगरी, मैथिली आणि संथाळी या भाषांचा समावेश करण्यात आला. अशा प्रकारे 8 भाषा ॲड करण्यात आल्या आणि 14 + 8 म्हणजेच 22 अधिकृत भाषा आहेत भारतीय संविधानामध्ये. आज मितीस 8व्या परिशिष्टामध्ये घटनेच्या 344(1) व 351 या कलमा अंतर्गत नमूद केलेल्या अधिकृत भारतीय भाषांची संख्या 22 आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण भारतीय राज्यघटनेसंबंधीच्या महत्त्वाच्या नोंदी अभ्यासल्या, ज्यावरती हमखास प्रश्न विचारले जातात. आपल्या प्रश्नांची निश्चित तयारी होईल विश्वास आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्या काही सूचना असतील तर त्या कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर आपण पुढच्या भागामध्ये देखील राज्यघटनेसंबंधीच महत्त्वाची माहिती कंटिन्यू करूया. मित्रांनाही हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. धन्यवाद.